बाप्पांच्या प्रसादासाठी एकदम परफेक्ट मोत्यासारखी गोल गरगरीत आतपर्यंत पाकात मुरलेली तरीही अजिबात चिकट नसणारी अशी गोड बुंदी बनवण्यासाठी 5 गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक, बॅटरची कन्सिस्टन्सी, दुसरे तेलाचे तापमान, तिसरी बुंदी पाडताना झारा किती उंचीवर पकडायचा, चौथी झाऱ्यातून बुंदी कशी पाडावी आणि पाचवी पाकाची कन्सिस्टन्सी. या 5 गोष्टी व्यवस्थित जमल्या की ही प्रसादाची गोड बुंदी जितकी मस्त रसरशीत तितकीच स्वादिष्ट आणि अगदी गोल मोत्यासारखी बनून तयार होईल. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर ही गोड बुंदी बनवण्यासाठी मी मेजरमेंटच्या कपने 1 कप बारीक बेसन घेतलं. बुंदी बनवण्यासाठी बारीकच बेसन वापरावं लागतं. आता हे बेसन पहिल्यांदा चाळणीने चाळून घेऊ, म्हणजे बेसनमध्ये गुठळ्या असतील तर त्याही निघून जातील. आता बुंदी मस्त मोत्यासारखी बनण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं बेसनमध्ये पाणी किती घालायचं. तर मी येथे 1 कप बेसनसाठी 1 कप पाणी घेतलं आहे, पण आपल्याला 1 कप पाणी लागणार नाही. मी नंतर सांगेनच एकूण मला किती पाणी लागलं ते. तर मी थोडं थोडं पाणी घालत बेसनमध्ये चांगलं मिक्स करून घेतलं. आता हे बॅटर 2 ते 3 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे, यामुळे बुंदी खूप छान पडते. तर बघा, 1 कप बेसनसाठी मी 1 कप पाणी घेतलं होतं, त्यातलं 1/4 कप पाणी शिल्लक राहिलं आणि 3/4 कप पाणी मी बॅटर बनवण्यासाठी वापरलं. आता हे बॅटर झाकण लावून 10 मिनटं बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण या बुंदीसाठी परफेक्ट प्रमाणात आणि परफेक्ट असा पाक बनवणार आहोत. तर हा पाक बनवण्यासाठी मी येथे फुल्ल दाबून भरून 1 कप साखर घेतली आणि 1 कप साखरेसाठी 1 कप पाणी ॲड केले. आता गॅस ऑन करून घेतलं आणि साखर पाण्यामध्ये विरघळे तोपर्यंत एकसारखं हलवून घेतलं. आपण जी बुंदी बनवणार आहोत त्यासाठी हे पाकाचे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, अजिबात जादाचा पाक राहणार नाही. आता बघा, पाण्यामध्ये पूर्णपणे साखर वितळली आहे आणि पाकाला हलकीशी उकळी येत आहे. आता बुंदीला छान सुगंध यावा म्हणून या पाकामध्ये 2 वेलची हलक्याशा कुटून ॲड केल्या, तसेच एक चिमूटभर केसर ॲड केले. केसरमुळे बुंदीला कलरही खूप छान येतो आणि टेस्टही येते. नाही वापरलं तरीही चालू शकतं. आता हा बुंदीचा पाक आपल्याला दाटसर बनवायचा नाही, अगदी एक तारीही पाक बनवायचा नाही. तर या पाकाला उकळी आल्यापासून फक्त 1 ते 1.5 मिनिट पाक चांगला उकळून घ्यायचा. बुंदीसाठी पाक थोडासा पातळ झाला तरी चालतो, पण जास्त घट्ट झाला तर बुंदीमध्ये पाक ॲब्झॉर्ब होत नाही. त्यामुळे पाकाला उकळी आल्यानंतर फक्त 1 ते 1.5 मिनटं पाक शिजवून घेतला आणि गॅस बंद करून झाकण लावून बाजूला ठेवून दिलं. आता बुंदी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर यातील 2 चमचे गरम तेल या बुंदीच्या बॅटरमध्ये ॲड करू आणि बॅटर चांगलं मिक्स करून घेऊ. या बॅटरमध्ये आपण अजिबात सोडा वापरलेला नाही, तरीही बुंदी खूप छान फुलते. आता या बॅटरमध्ये आपण एक चिमूटभर मीठ ॲड करू. मिठामुळे बुंदी चवीला खूप छान लागते. मीठ नाही वापरलं तरीही चालू शकतं. आता हे बुंदीचं बॅटर पळीमध्ये घेऊन सोडल्यानंतर कन्सिस्टन्सी बघा, अगदी लास्टला थेंब थेंब पडत आहे. या बॅटरची कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची असते. आपण 1 कप बेसन घेतलं होतं, त्यासाठी 0.75 कप पाणी ॲड केलं की अगदी परफेक्ट असं बॅटर बनून तयार होतं. त्यानंतर मी थोडीशी कलरची बुंदीही बनवून घेणार आहे, त्यामुळे 2 वाट्यामध्ये याच बॅटरमधील एक एक पळी बॅटर काढून घेतलं आणि एका वाटीमध्ये चिमूटभर ग्रीन फूड कलर ॲड केला आणि दुसऱ्या वाटीमध्ये चिमूटभर ऑरेंज फूड कलर ॲड केला आणि दोन्ही कलर बॅटरमध्ये चांगले मिक्स करून घेतले. आता बुंदी तळत असताना तेलाचं तापमान खूप महत्त्वाचं असतं. तेल अगदी जास्त कडकडीत गरमही करायचं नाही आणि अगदी कोमटही ठेवायचं नाही, मध्यम गरम करायचं. तेल व्यवस्थित गरम झालं नाही आणि बुंदी तेलामध्ये सोडली तर बुंदी तळाला जाते, पहिल्यांदा पसरते, त्यामुळे बुंदी चपटी बनते, मस्त मोत्यासारखी गोल बनणार नाही. त्यानंतर बुंदी पाडण्यासाठी मी येथे आपण तळण्यासाठी जो झारा वापरतो तो झारा घेतला आहे. आता या झाऱ्यावरती बॅटर सोडल्यानंतर बुंदी पडत असताना झारा अगदी जास्त वर किंवा जास्त खालीही पकडायचा नाही. जास्त कढईच्या जवळ पकडला गेला तर बुंदी अगदी गोल गोल बनत नाही. तसेच ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघा, झाऱ्यावरती बॅटर सोडल्यानंतर झाऱ्यावरती टॅप करावं लागत नाही, तसेच अगदी पटपट अशी बुंदी पडत नाही. म्हणजेच बुंदीचं बॅटर जर पातळ झालं तर झाऱ्यातून अगदी पटपट बुंदी पडते आणि बुंदी चपटी बनते. तसेच बुंदी एकमेकाला चिकटल्यामुळे या बुंदीच्या गाठी बनतात, एकसारखी मोत्याप्रमाणे बनत नाही. तसेच हे बॅटर थोडंसं दाटसर झालं तर या झाऱ्यावरती टॅप करावं लागतं आणि झाऱ्यावरती अगदी जास्त टॅप केलं तर अशी गोल गरगरीत बुंदी पडत नाही. तर बघा, आपली ही अगदी मोत्यासारखी बुंदी पडली आहे. तर ही बुंदी कडक नाही तर मस्त क्रिस्पी बनते. त्याचबरोबर या बुंदीपासून आपण बुंदी रायताही बनवू शकतो किंवा कढीमध्येही ही बुंदी टाकू शकतो. तसेच ही बुंदी तेलामध्ये अगदी पटकन फ्राय होते. हलकासा सोनेरी कलर यायला लागला की आपण तेलातून बुंदी काढून घ्यायची. आणि आपली बुंदी बघा किती मस्त मोत्यासारखी गोल गोल बनली आहे. आता ही गरमागरम बुंदी गरमागरम पाकामध्ये ॲड करायची. पाक गरमच असला पाहिजे. पाक जर थंड झाला असेल तर परत एकदा तुम्ही गरम करून घेऊ शकता, कारण थंड पाकामध्ये बुंदी जर टाकली तर बुंदीमध्ये व्यवस्थित पाक ॲब्झॉर्ब होत नाही आणि बुंदी मस्त रसरशीत बनत नाही.
आता बुंदी पाकामध्ये ॲड केल्यानंतर ही बुंदी पाकामध्ये 3 ते 4 मिनटं राहू द्यायची. यामुळे बुंदीमध्ये व्यवस्थित पाक मुरला जातो. आता ही बुंदी पाकामध्ये मुरती आहे तोपर्यंत आपण बुंदीची दुसरी बॅच तळून घेऊ. आता दुसऱ्यांदा बुंदी पाडत असताना झारा धुवून पुसून घ्यायचा किंवा टिश्यू पेपरने अगदी व्यवस्थित पुसून घेतला तरीही चालू शकतं. तसेच बुंदी पाडण्यासाठी झाऱ्यावरती बॅटर टाकल्यानंतर हे बॅटर पटपट पडावं म्हणून झाऱ्याच्या वरच्या बॅटरला चमच्यानेही फिरवू नये, यामुळे बुंदी व्यवस्थित पडत नाही. त्यामुळे झाऱ्यातून बुंदी न टॅप करता न हलवता पडली पाहिजे. तसेच मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे कढईच्या अगदी जवळ झाऱ्या पकडायचा नाही. आता आपली बुंदीची दुसरी बॅचही तळून झाली आहे आणि ही बुंदीची दुसरी बॅच तळे तोपर्यंत बुंदीची पहिली बॅच पाकामध्येच घालून ठेवलेली होती. तर बुंदी पाकामध्ये ॲड केल्यापासून जवळपास 4 मिनटं झाली आहेत. आता ही बुंदी पाकातून काढून घेऊ आणि एका चाळणीमध्ये ठेवू आणि आपण तळून घेतलेली बुंदीची दुसरी बॅच पाकामध्ये ॲड करू. आणि आपण पाकातून काढून घेतलेली बुंदी बघा मस्त रसरशीत बनली आहे. आपण आत्ताच पाकातून काढली आहे त्यामुळे वरून थोडीशी चिकट वाटते, पण याला हवा लागल्यानंतर मस्त कोरडी बनते. तर अशाच पद्धतीने मी सर्व बुंदी आणि कलरवाली बुंदीही पाडून घेतली. तर बघा सर्वात शेवटी पाक ही पूर्णपणे बुंदीमध्ये ॲब्झॉर्ब होऊन संपला आहे, अगदी थोडासा पाक शिल्लक राहिला आहे. आता ही सर्व बुंदी मी एकत्र करून घेतली आणि आपली ही आतपर्यंत पाकात मुरलेली मस्त रसरशीत आणि मोत्यासारखी गोल बनून तयार झाली आहे. तसेच ही बुंदी विकतच्यापेक्षा अगदी 100% स्वादिष्ट बनते आणि खूप पटकन बनूनही तयार होते. तसेच आपण बाप्पांच्या प्रसादासाठी स्वतः काही बनवतो तेव्हा खूप प्रेमाने आणि श्रद्धेने बनवतो, त्यामुळे तो पदार्थ अजून जास्त स्वादिष्ट बनतो. चला तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तसेच या गणेश उत्सवामध्ये ही माझ्या पद्धतीची प्रसादाची बुंदी नक्की ट्राय करून पहा. आवडल्यास कमेंट्स करून सांगायला विसरू नका. Thank you, bye bye.